आता या बातम्यांचा अधिक तपशील जाणून घेण्यापूर्वी आपण लक्षात घेऊ की उद्या होणाऱ्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांच्यासाठी आयोगानं सुद्धा कंबर कसलेली आहे. राज्यभरामध्ये जाहीर झालेल्या निवडणुका यशस्वी करण्याच्यासाठी आयोगानं ठिकठिकाणी आपले कर्मचारी तैनात केले आहेत. या सगळ्या कर्मचाऱ्यांनी आवश्यक ती सर्व यंत्रणा घेऊन मतदान केंद्राकडे कूच केलं. त्यांच्यासाठीची आवश्यक ती सुरक्षा यंत्रणा सुद्धा सज्ज होती. यंदा आणि आत्ताच्या या निवडणुकांमध्ये एकाच वेळेला दोन ठिकाणी मतदान होणार आहे, म्हणजे एका मतदाराला दोन मतं द्यायची आहेत. आयोगाच्या समोर हे सगळ्यात मोठं आव्हान आहे. एका वेळी दोन निवडणुका होत असल्यानं त्या यशस्वीरित्या विना अडथळा संपन्न करणं हे मोठं टास्क अर्थात एक मोठं आव्हान आयोग पेलतोय. एकाच वेळी मतदार सदस्य सुद्धा निवडणार आहेत आणि अध्यक्ष सुद्धा.